नमस्ते, मी सायली, घरोघरी Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण गणपती विशेष रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी घेतलाय एक वाटी, एक वाटीपेक्षा कमी हा रवा घेतलाय. त्यानंतर साखर, दूध, वेलची पावडर, घी आणि पाणी. तर आता मी इथे हा पाक बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे पाणी घालून घेतलंय. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि ही साखर घालून घ्यायची आहे, वेलची. तर आता मी इथे याच्यामध्ये 1 चमचा घी घालून घेणार आहे आणि हा आपला रवा. रवा हा आपण ना 2-3 मिनिटासाठी तुपामध्ये परतून घ्यायचा, जास्त लालसर सुद्धा करायचं नाहीये. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत वेलची. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे दूध. दूध आपण एकदम घालायचं नाहीये, थोडं थोडं करून दूध घालायचं. आपलं ना रव्याचं मिश्रण तयार झालंय. तर इथे मी एक डिश घेतली आहे आणि त्याला हे तूप लावून घेतलंय. आता या डिशमध्ये आपण हे काढून घेऊया. याचा आपण असा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपण ना हे थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, रुमाल वगैरे घालून ठेवायचं 5 मिनिटासाठी. आता आपण हे झाकून ठेवूया. मी इथे ओला रुमाल करून घेतलाय आणि त्याने झाकून ठेवते. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊया. आता आपण याचे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा अशा पद्धतीने गोल करून घेतलेले आहेत. असेच आपण सगळे करायचे आहेत. लहान मोठी साईज तुम्ही करू शकता. आता आपलं हे तेल गरम झालंय. आता आपण हे गुलाबजामचे गोळे तळून घ्यायचे आहेत.
आता आपल्या इकडे साखरेचा पाक पण तयार झालेला आहे. आता हे आपण तळून घेतले आहेत ना गुलाबजाम, ते आपण गरम त्या पाकामध्ये घालायचे आहेत. आता आपले हे ना गुलाबजाम पाकामध्ये घालून घेतले आहेत. हे आपण 2-3 तासासाठी किंवा तुमच्या जास्त वेळ असेल तर एक पुरा दिवस जरी पाकात ठेवलं ना तरी चालेल. पाक चांगला त्याच्यामध्ये मुरतो आतमध्ये.
The next day.